श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्मरण करा श्री स्वामी समर्थांचे. स्वामींच्या आशीर्वादानेच जीवनामध्ये सापडते खरी शांती आणि आनंद. आपण जगतो एक भौतिक जीवन, पण कधी विचार केला आहे का? शरीराला झोप लागते, परंतु मनाला शांतता कशी मिळवावी? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ काय कारण आहे त्या थकलेल्या मनाचं आणि त्यावर उपाय. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन मनाच्या थकव्यावर प्रभावी आध्यात्मिक उपाय शोधूया. चल सुरुवात करूया. शरीर थकलं की ते विश्रांती घेऊन पुन्हा ऊर्जा मिळवतं, कारण ते भौतिक आहे. परंतु मन, ते तसंच थकलं तरी त्याला शांतता केवळ ईश्वराच्या नामस्मरणाने, प्रार्थनेने आणि आत्मशांतीनेच मिळवता येते. शरीराच्या थकव्याचा उपाय झोप असतो, पण मनाच्या थकव्याचा उपाय आहे ध्यान आणि आध्यात्मिक चिंतन. आपल्या मनाला शांत करण्यासाठी त्याला कधी कधी तुझ्या स्वतःच्या अंतरात्म्याशी संवाद साधावा लागतो. मनाचा थकवा म्हणजे आत्म्याशी असलेला तुटलेला संवाद. आता हे लक्षात ठेवा, ईश्वरावर विश्वास ठेवा, कारण त्याच्यावर विश्वास ठेवल्यावर मनाला ती खरा शांतता मिळते जी खरंच हवी असते. हे परमेश्वरा, माझं थकलेलं मन तुझ्या चरणी समर्पित करतो. मला शांतता, समाधान आणि तुझ्या कृपेचा अनुभव होऊ दे. शेवटी शरीर थकले तरी ते आराम मिळवतो, पण मन थकलं तर त्याला काय हवं असतं? आध्यात्मिक ऊर्जा आणि ईश्वराच्या आशीर्वादाची तीव्र गरज. मन शांत ठेवा, ईश्वराशी जोडलेलं ठेवा आणि जीवन आनंदाने जगा. श्री स्वामी समर्थ.